मी असेल, जयंत पाटील साहेब असतील, आमच्यासारखे जे आमदार असतील, त्यांनी या सरकारचा कमीत कमी पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बाहेर काढलेला आहे. M S I D C याच्यामुळे बारा ते चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय. सार्वजनिक आरोग्य जे आपल्या सर्वांसाठी, गरिबासाठी महत्वाचं असतं, अँब्युलन्समध्ये सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं खेकड्याली केलेला, खेकड्याली त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना उत्तर हे द्यायचंय. आदिवासी विभागामध्ये भ्रष्टाचार, समाज कल्याणामध्ये विभाग पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सरकारने त्या ठिकाणी केला आहे. आणि मग काय करतात? ही योजना आम्ही बहिणींसाठी आणली, ही योजना भावांसाठी आणली. आमच्या नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, ज्या ज्या या योजना या सरकारने आणल्या त्यांनी फक्त तिथं गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलाय. कुठेतरी लोकांना भुलवलं पाहिजे, या भ्रष्टाचाराकडे लक्ष गेलं नाही पाहिजे. पण ह्या ज्या कुठल्या योजना या सरकारने फक्त इलेक्शन पुरता आणल्यात, आपल्या विचाराचं महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर त्याच्यात भरीव वाढ करून सर्वसामान्याला खऱ्या अर्थाने तिथं न्याय देण्याचा प्रयत्न हा आपण शंभर टक्के आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहे. कुठलीही योजना त्या ठिकाणी बंद न करता उलट त्याला अजून ताकद देऊन अजून खऱ्या अर्थाने आपल्याला काय काय गोष्टी करता येईल हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायचंय.